प्रकाशा रामनगर येथे भव्य क्रांतीवीर बिरसा मुंडा प्रतिमेची व विविध वेशभूषा परिधान करत विश्व आदिवासी गौरव दिवस साजरा. सविस्तर वृत्त. 9 ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस जगभरात साजरा केला जातो. त्यात नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या थाटात आंतरराष्ट्रीय विश्व आदिवासी दिवस समस्त आदिवासी समाजातर्फे सादर केला जातो. त्यात शहादा तालुका प्रकाशा येथील रामनगर ग्रुपतर्फे ग्रामविकास अधिकारी बी. जी. पाटील तसेच महसूल विभाग धर्माप्पा पाटील, सामाजिक, राजकीय आणि विविध संघटनांचे मान्यवरांच्या उपस्थितीत 7 ऑगस्ट साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात बी. जी. पाटील, धर्माप्पा पाटील यांच्या हस्ते महापुरुषांचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या राष्ट्रीय गौरव दिनानिमित्त प्रकाशातील समस्त समाज बांधव उपस्थित होता. विश्व आदिवासी दिवस म्हणजे जागतिक आदिवासी दिन. हा दिवस दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी जगभरातील आदिवासी समाजाला हक्कांचे संरक्षण आणि त्यांच्या संस्कृतीचा आदर करण्यासाठी साजरा करत असतो. तसेच जागतिक आदिवासी दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर आदिवासी लोकांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या संस्कृतीसाठी समर्पित आहे. 9 ऑगस्ट हा दिवस आदिवासी लोकांच्या समस्यांवर प्रकाश टाकतो आणि त्यांच्या योगदानाला मान्यता देतो. या दिवशी अनेक कार्यक्रम, परिषदा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवसाच्या निमित्ताने आदिवासी समाजाच्या हक्काबद्दल जागरूकता निर्माण केली जाते. त्यांच्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक विकासासाठी समस्त समाजबांधव व आंतरराष्ट्रीय विश्व आदिवासी गौरव दिवस निमित्त एकवटत असतो. यावर्षी रामनगर ग्रुपतर्फे पारंपरिक वाद्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र ढोडरे, उपाध्यक्ष सागर ठाकरे, मोगा ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली रामनगर मित्रपरिवार व आयोजक कुणाल ब्राह्मणे, रोहित पाडवी, शंकर ठाकरे, किशोर ढोडरे यांच्यासह आदींनी परिश्रम घेत 7 ऑगस्ट विश्व आदिवासी गौरव दिवस मोठ्या थाटात गावातील प्रमुख मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. त्यात आकर्षक रंगीबेरंगी साड्या परिधान करून आदिवासी संस्कृती जपत महिला व मुलींमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. तसेच वेशभूषा परिधान केलेल्या बालगोपालांनी देखील गावकऱ्यांची लक्ष वेधून घेतले. दिनेश सामुद्रे, प्रकाशा.